नमस्कार मित्रांनो, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर तुम्हाला माहिती असेल की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत म्हणजेच थोडक्यामध्ये आपण त्याला घरकुल योजना म्हणतो, ज्यामध्ये वीस लाख लोकांना घरे मंजूर झालेली आहेत. तर आता महाराष्ट्रामध्ये ज्यांना घरकुल म्हणजे जे काही ह्याचे योजनेचे लाभार्थी ठरले आहे अशांसाठी ती लिस्ट आता आलेली आहे. जर तुम्ही याचा फॉर्म जर भरला असेल तर नक्कीच तुम्ही यामध्ये पात्र आहात की नाही, तुमचं नाव आलं की नाही, तुम्ही हे घरच्या घरी बसून चेक करू शकता. तेही फक्त तुमच्या मोबाईलमध्ये आणि P D F file download करून तुम्ही बघू शकता तुम्हाला किती पैसे आलेले आहेत. तर थोडक्यामध्ये आपण हे ते समजून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी तुम्हाला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या वेबसाईटवरती जायचे. इथे बघू शकता ओपन केल्यावरती हे थ्री डॉट दिसतात, तिथे जायचे. आता हा दुसरा ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, इथे जायचे. इथे क्लिक केल्यावरती तुम्ही बघू शकता दोन नंबरचा जो ऑप्शन आहे रिपोर्ट, त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर इथे स्क्रोल केल्यावरती तुम्हाला दिसेलच सगळ्यात शेवटचा जो ऑप्शन आहे हा एच नंबरचा सोशल ऑडिट रिपोर्ट्स, त्यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशनवरती आपल्याला क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यावरती थोडक्यामध्ये आपल्याला आपल्याला इथे थोडीशी माहिती बघायची आहे. इथे बघू शकता तुम्ही ऑल स्टेट, तुमचं इथे राज्य तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. आता इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट केले. नंतर खालच्या ऑप्शनमध्ये तुम्ही कुठल्या जिल्ह्यात नाही येता तो जिल्हा तुमचा सिलेक्ट करायचा आहे. आता इथे मी पुणे विभागाचा सिलेक्ट करते. त्यानंतर तुमचा इथे तुम्हाला खाली तालुका टाकायचा आहे, कोणत्या तालुक्यात नाही तर त्याचबरोबर तुमचं गाव कुठलं आहे ते गाव तुम्हाला इथे शोधायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. नंतर गाव क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या स्कीम म्हणजे कोणत्या सालीचं पाहिजे आहे तर इथे दोन हजार चोवीस आणि पंचवीस तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, कारण सव्वीसचे अजून आलेले नाही आहेत. तर इथे प्रधानमंत्री आवास योजनेवरती क्लिक करायचं, पहिलाच ऑप्शन आहे. तर प्रधानमंत्री आवास इथे बघू शकता तुम्ही खाली नाव आले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. नंतर इथे कॅप्चा भरायचा आहे, कॅप्चा भरल्यावरती इथे सबमिट करून द्यायचं आहे. आणि इथे खाली बघू शकता रुरल हाऊसिंग रिपोर्ट, तर इथे खाली म्हणजे पूर्ण यादी येते गावाची की कोणाकोणाला याच्यामध्ये घरकुल सँक्शन झालेले आहेत. आणि नंतर इथे डाउनलोड इथे बघू शकता खाली ते लिस्ट आलेली आहे गावची आणि डाउनलोड पी डी एफ जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही पूर्ण यादी डाउनलोड करून घेऊ शकता.
त्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव आहे की किंवा गावातले इतर कुणा कुणाचे नाव आहे ते दिसेल. त्याचबरोबर किती पैसे आलेले आहे, किती टप्प्यामध्ये येणार आहे, अजून किती बाकी आहे, हे सर्व डिटेल्स दिसते. तर या संदर्भातली लिंक जी काही आहे व्हिडिओची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते की कोणत्या लिंकवरती जाऊन तुम्हाला हे काम करायचं आहे. तर ही होती छोटीशी अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून जे कोणी या यासाठी जे पात्र लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नोटिफिकेशन मिळून जाईल.